या जिल्ह्याला, या राज्याला दिले, या देशाला दिले. महाड तालुक्यातील पुरुष गटाचा कर्णधार असलेला माजी कर्णधार कोटेश्वरी क्रीडा मंडळाचा मनोज चांदलेकर यांचं देखील इथे आपण नामोल्लेख केला पाहिजे. अनेक खेळाडूंनी ही इथे उपस्थित असलेले सर्व कबड्डी रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर, मगाशी संजय सरांनी जसा उल्लेख केला की मागच्या आठवड्यामध्ये,
हॅलो क्रीडा हॅलो क्रीडांगण क्रमांक दोन वरती तिसरा आणि अंतिम पुकार धावीर स्पोर्ट्स रोहा वर्सेस वायुसुत ओढांगी. क्रीडांगण क्रमांक दोन साठी तिसरा आणि अंतिम पुकार Gavir sports Roha versus Vayusut Odangi. Third and final call on court number two, Gavir sports Roha versus Vayusut Odangi. विनाविलंब आपण दोनचा ताबा घ्या. तिसरा आणि अंतिम पुकार.
त्याचप्रमाणे या ठिकाणी या स्पर्धेसाठी ज्यांची प्रमुख अशी उपस्थिती आहे ते शिवसेना उपविभाग प्रमुख शिवाजी हिरवे यांची देखील उपस्थिती आहे. त्यांचं देखील शब्दसुमनाने सहर्ष हार्दिक स्वागत.
कारण ही सर्व जाणकार मंडळी गायकवाड सर आणि शिळीमकर सर यांच्या समवेत खेळलेले आहेत. मला असं वाटतं उद्या गायकवाड सरांची सर उपस्थिती लाभणार आहे या स्पर्धेसाठी. आपल्या महाडचं वैभव म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो आणि जे शिवधनुष्य ज्यांनी लिहिलं या पेललेलं आपल्याला दिसतंय ते रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन व शिवराय प्रतिष्ठान झंकार बिरवाडी आणि विकास शेठ गोगावले मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने होऊ घातलेले या रायगड जिल्हा अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा समस्त महाडकरांची त्या मागणीचं याचसाठी केला होता अट्टहास आणि खरोखरच याचसाठी अट्टहास केला होता आणि त्याचं फलित आपल्याला सर्व महाडकरांना या मेजवानी दिले आणि एक सामना सुवर्ण चढाईवर, गोल्डन चढाईवर गेला. काल दोन संघ असेल आणि मागील वर्षाचा अंतिम विजेता राहिलेला नवजीवन, माफ करा, जय हनुमान बेली संघ, हे दोन संघ उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्र ठरलेले आहेत. उपांत्यपूर्व फेरी म्हणजे आताच्या मराठीमध्ये क्वार्टर फायनल.
हा संघ तेहतीस गुणांनी विजय झालेला आहे. हार्दिक अभिनंदन.
नियोजित सामने हे दिनांक सत्तावीस रोजी सकाळपासून सुरू असतील. फक्त क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल. क्वार्टर फायनलचे सामने संध्याकाळी ठीक पाच वाजता सुरू होतील. उर्वरितचे सामने आहेत, नियोजित सामने आहेत, ते सकाळपासून सुरू राहतील. याची संबंधित सर्व संघांनी, क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्यायची आहे.
धावीर स्पोर्ट्स रोहा वायुसू तोडांगी, विनाविलंब आपण दोन वरती या. तिसरा पुकार दिलेला आपल्याला. भैरवनाथ पेझारी या सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी हा संघ चोवीस गुणांनी विजय झालेला. हार्दिक अभिनंदन. फर्स्ट कॉल काळंबादेवी गडप वर्सेस पांडवादेवी रायवाडी, पहिला पुकार. संघ व्यवस्थापक आपले संघ जय्यत तयारी ठेवायचे आहेत. वायुसू तोडांगी धावीर स्पोर्ट्स रोहा, धावीर स्पोर्ट्स रोहा. चला दोन्ही संघ आले.
हॅलो. सन्माननीय लक्ष्मणजी वाडकर साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक, यांनी देखील व्यासपीठावरती यायचं आहे. त्याच पद्धतीनं विजयजी साळवी, शिवसेना उपशहर प्रमुख, यांनी देखील व्यासपीठावरती यायचं अशी विनंती करतो.
दोनचे सामनाधिकारी, कृपया आपणास विनंती आहे की आपण लगेच हा सामना चालू करून घ्या. दोन्ही संघ इथे उपस्थित आहेत. धन्यवाद.
कंपनीचं युनिट सदस्य सन्माननीय गणेश भोसले अध्यक्ष यांचं सन्मान या ठिकाणी योगेश साळुंके यांना विनंती करतो की आपण गणेशजी भोसले यांचा सन्मान. आशिष मस्के यांना विनंती करतो की लक्ष्मण वाडकर यांचा देखील आपण सन्मान करायचा आहे.
आशिष मस्के आपणास विनंती आहे, आपण त्यांचा यथोचित मान सन्मान सत्कार करायचा आहे. लक्ष्मणजी वाडकर यांचा यथोचित मान सन्मान सत्कार केला जातोय.
रेडिएटर पाहिजे होतं रे यांच्यात. हा लई
त्यांचा एक बसला नाही वजनाला.
तो हा ना, हा रेडर ना.
हो, दोघ जण नाही बसलं.